उद्धव ठाकरे यांना भाजपानं डिवचलं. शिवसेना भवन परिसरात मोदींच्या समर्थनार्थ फलकबाजी. शपथविधीपूर्वी नरेंद्र मोदी राजघाटावर. मोदींनी महात्मा गांधींना वाहिले आदरांजली. राष्ट्रपती भवनात नरेंद्र मोदींचा शपथविधी. देशोदेशीचे पाहुणे शपथविधीला निमंत्रित. राष्ट्रपती भवनात होणार पंतप्रधान पदाचा सोहळा. सोहळा पहा फक्त जय महाराष्ट्रवर. हिंदूंनो विजय साजरा करा, लज्जास्पद काहीही घडलेलं नाही. श्रीराम जन्मभूमी न्यासाचे कोषाध्यक्ष गोविंदगिरी महाराज यांचं वक्तव्य. अंतरवाली सराटीत जरांगेंचं 10 महिन्यात चौथं उपोषण. जरांगे समर्थकांची उपोषण स्थळी गर्दी. पहिल्याच पावसात मुंबई अहमदाबाद महामार्ग खचला. वाहनांचे टायर अडकल्यानं वाहतूक कोंडी. मुंबईमध्ये पहाटेपासूनच मुसळधार पाऊस. पुढील 4 दिवस पावसाचे.